नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एम I एमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी संसदेमध्ये शपथग्रहण करत असताना जय भीम, जय मीम, जय तेलंगणा आणि जय फिलिस्तीन म्हणजे जय पॅलेस्टीन अशा पद्धतीचा उल्लेख केला आणि त्यानंतर त्याची चर्चा सुरू झाली. अर्थातच सत्ताधारी पक्षाने त्याच्यावर टीका केली जोरदार भारतीय जनता पार्टीने. त्याचबरोबर एका एक वकील जे आहेत हरिशंकर जैन, त्यांनी राष्ट्रपतींना पत्र लिहून ओवैसींची खासदारकी जी आहे ती रद्द करावी अशी मागणी केलेली आहे. अर्थात ही मागणी योग्यच आहे किंवा अशा पद्धतीने कारवाई व्हायला पाहिजे हे योग्यच आहे. पण दुसरीकडे संजय राऊत जे उबाठा गटाचे प्रवक्ते आहेत त्यांनी मात्र प्रश्न उपस्थित केला की अशा पद्धतीने जर ओवैसी जय फिलिस्तीन म्हणाले असतील किंवा पॅलेस्टीनला त्यांनी पॅलेस्टीनचा जय जयकार केला असेल तर त्यात गुन्हा काय आहे. आता संजय राऊत यांनी हे जे म्हटलेलं आहे ते योग्यच आहे की गुन्हा काय आहे, कारण असं कुठेही लिहिलेलं नाही की आपण काय बोलावं, कोणाचा जय जयकार करावा किंवा काय नेमकं शपथग्रहणानंतर बोलावं, कोणत्या प्रकारच्या घोषणा द्याव्यात किंवा कोणत्या प्रकारच्या घोषणा देऊ नयेत, असं कोणीही काही नियम लिहिलेले नाही आहेत, नियमावली तयार केलेली नाही आहे. अर्थात ज्या वेळेला असं काही बोललं जातं शपथग्रहणानंतर ते सगळं रेकॉर्डमध्ये नसतं, तिथून ते काढून टाकण्यात येतं. पण त्यामुळे संजय राऊत यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की याच्यामध्ये हा कोणता गुन्हा नाही आहे, तर ते बरोबर आहे. गुन्हा नसला तरी मूर्खपणा नक्कीच आहे, कारण इथे आपण शपथग्रहणासाठी उपस्थित आहोत संसदेमध्ये, आपल्याला त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिलेलं आहे, भारतीय लोकशाहीमधून आपण लोकशाही मार्गाने निवडून आलेलो आहोत, ही सगळी लोकशाही प्रणाली जी होती त्या माध्यमातून निवडून आलेलो आहोत. तेव्हा सगळं जे काही घडले भारतामध्ये घडलेलं आहे, शपथग्रहण भारतीय संसदेमध्ये होते, मग इथे पॅलेस्टीनचा संबंध काय आला? हा साधा सोपा प्रश्न आहे, पण त्याचं कोणीच उत्तर देत नाही. हा गुन्हा आहे का किंवा ते बोललं तर काय झालं, आणखी अनेक प्रश्न त्याच्यामधनं उपस्थित करून त्याचं समर्थन केलं जाते. विशेषतः इंडिया आघाडीमधले लोक जे आहेत ते एक तर गप्प बसलेले आहेत किंवा समर्थन करतायत. आता याच्यामध्ये कारण जे आहे उबाठा गटाने याचं समर्थन करणं हे स्वाभाविक आहे. याचं कारण ते फिलिस्तीनचं समर्थन करतायत ओवैसी, आणि ओवैसी हे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहेत, त्यामुळे संजय राऊत समर्थन करतायत हे तर आहेच एक कारण. पण दुसरं कारण म्हणजे आत्ता या निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीमध्ये उबाठा गटाला मुस्लिमांची मोठ्या प्रमाणात मतं मिळालेली आहेत.
मग त्यांचं लांगुलचालन करण्यासाठी ओवैसींच्या बाजूने उभं राहणं, त्यांचं समर्थन करणं हे ओघाने आलेलंच आहे. आणि त्यामुळे संजय राऊत हे तसा प्रश्न उपस्थित करतात की यात गुन्हा कोणता आहे, गुन्हा काय केला नेमका त्यांनी. ओवैसी सुद्धा तेच म्हणतायत की यात गुन्हा काय केलेला आहे, काय चूक आहे त्याच्यामध्ये, असं कुठेही लिहिलेलं नाहीये, काय बोलावं काय बोलू नये. मी त्या नियमाचा असा आधार घेतला तर ठीक आहे, पण हा मूर्खपणा आहेच ना. ओवैसींनी त्यावेळेला जय हिंद सुद्धा ते म्हणालेले नाहीत. जय हिंद म्हणायला काहीच हरकत नव्हती. एक वेळ जय हिंद म्हणाले, जय फिलिस्तीन म्हणाले असते तर लोकांनी एक वेळ त्यावर विचार केला असता. पण ते तसंही न बोलता थेट जय फिलिस्तीन, ज्याचा काहीच संबंध नाही. हा काय कुठला संयुक्त राष्ट्रामधला कार्यक्रम नव्हता की याच्यामध्ये फिलिस्तीन म्हणजे पॅलेस्टीन आणि इस्रायल यांच्यातल्या वादावरचा काही विषय नव्हता की तिथे काहीतरी ओवैसी येऊन बोलतायत, त्याच्यावर काय भाष्य करतायत. खासदारकीची शपथ घेताय तुम्ही, तर शपथ घेतल्यानंतर या अशा पद्धतीच्या घोषणा देण्याची काय आवश्यकता आहे? पण त्यांनाही आपल्या मुस्लिम मतांचा वाटा हवा आहे, तिथेही आपल्याला दाखवून द्यायचं की आपण कसे कट्टर मुस्लिम आहोत, आपण कसे कट्टर पॅलेस्टीनच्या बाजूने उभे आहोत, हे दाखवण्याची खुमखुमी जी आहे ती बाकीच्या वेळेला ठीक आहे, म्हणजे तुम्ही सभा घेता त्यावेळेला ती खुमखुमी दाखवू शकता, पण संसदेमध्ये शपथग्रहणानंतरही खुमखुमी दाखवण्याची काय आवश्यकता होती? तो मूर्खपणाच आहे. म्हणजे एखाद्याच्या आपण जेव्हा लग्नाला जातो तेव्हा लग्नाला गेल्यानंतर ज्याचं लग्न आहे त्याला आपण अहेर देतो, पुष्पगुच्छ देतो, त्याला शुभेच्छा देतो, तिथे जेवण आपण घेतो. पण एखाद्याने असं केलं की अरे ह्या ठिकाणी मला या वाढप्याने चार जिलेब्या वाढल्या, मला चांगला पुलाव दिला, हा चांगला वाढपी आहे, ह्यालाच मी अहेर देऊन टाकतो म्हणून त्याला दिला तर ते चालण्यासारखं आहे का? तो काय गुन्हा ठरणार नाही. कोणी पत्रिकेत लिहिलेलं नसतं वरवधूंनी की ही जी काय तुम्ही अहेर द्याल तो माझ्या हातातच द्या म्हणून. ते वाढप्याला दिला तर तो काय गुन्हा ठरत नाही, पण मूर्खपणा नक्कीच ठरतो. कारण बोलावलेल्या लग्नाला तुम्हाला ज्यांनी त्यालाच तो अहेर द्यायचा असतो असे संकेत आहेत. तसा मूर्खपणा यांनी केलेला आहे. हेच ओवैसी जे आहेत त्यांचे असे अनेक व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये ते भारत माता की जय मी बोलणार नाही, कोणाला काय करून घ्यायचंय ते करून घ्या, अशा पद्धतीची भाषा वापरतात. आणि इथे तर त्यांनी जय हिंद सुद्धा शब्दप्रयोग केलेला नाहीये, उच्चारलेला नाहीये. थेट ते म्हणतात की जय फिलिस्तीन.
तुम्ही निवडणूक भारतातून लढता, भारतात भारतातल्या लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही निवडणूक लढता, इकडचे मतदार जे भारताचे नागरिक आहेत ते तुम्हाला मतदान करतात, त्या जोरावर तुम्ही निवडून येता आणि तुम्ही गुणगान कोणाचं करताय, जय जयकार कोणाचा करताय, तर पॅलेस्टीनचा. तुमची काय भूमिका असेल ती तुम्ही नंतर मांडा, जी काय असेल ती. संजय राऊत तर म्हणतात की केंद्र सरकारची भूमिका आहे की केंद्र सरकार काय पॅलेस्टीनच्या विरोधात नाहीये, उलट ते युद्ध जे सुरू आहे ते थांबावं अशीच मोदींची भूमिका आहे. तर बरोबरच आहे ते. Palestine आणि इस्राएल या दोघांच्या बाबतीत भारताची भूमिका जी आहे ती सारखीच आहे. इस्रायलची आपण मित्र आहोत, पॅलेस्टीनच्या बाबतीतही आपली सहानुभूतीच आहे. पण हे जे काही प्रकार आहे हा जय जयकार करण्याचा, म्हणून काय नरेंद्र मोदींनी इस्रायलचा जय जयकार केला नाही की पॅलेस्टीनचाही जय जयकार केला नाही. तुम्हालाही खुमखुमी का आली? कारण तुम्हाला दाखवायचे भारतातल्या मुस्लिमांना की आम्ही कसे तुमच्या कट्टरतेचा पुरस्कार करतो, तुमच्यापैकी जे कट्टर असतील, जे Palestine समर्थक असतील त्यांच्या कसे आम्ही बाजूचे आहोत, हे दाखवण्याची जी इच्छा आहे ती यातून दिसून येते. आणि खरोखरच तुम्हाला समर्थन करायचं असेल, या सगळ्या मुद्द्यावर बोलायचं असेल तर मग त्याच हमासने जो काही इस्रायलवर हल्ला केला पहिल्यांदा, पाच हजार रॉकेट्स टाकली, त्यांच्या लोकांना अपहृत केलं, अनेकांना मारलं, महिलांवर अत्याचार केले, त्यांची नग्न धिंड काढली, याविषयी बोला, याविषयी कोणी बोलणार नाही. पण आज जेव्हा इस्रायल हल्ला करतोय तिथले अनेक लोक त्यामुळे मारले जात आहेत, हमासचेही लोक मारले जात आहेत, आणि प्रामुख्याने हमासच्या अतिरेक्यांना मारणं हाच उद्देश आहे, त्याविषयी कोणी बोलायला मागत नाही. पण समर्थन करणार कोणाचं? पॅलेस्टीनचं, आणि ते सुद्धा कुठे? भारतीय संसदेमध्ये. उद्या कदाचित आणखी एखादी व्यक्ती जी आहे ती शपथ ग्रहणानंतर जय पाकिस्तानही म्हणेल, चीनचाही जय जयकार केला जाईल, सौदी अरेबियाचा केला जाईल, तुर्कस्तानचा केला जाईल. गुन्हा कुठे आहे तो? पण आम्हाला करायचं आहे. आणि संजय राऊत त्याचं समर्थनही करतील की तो गुन्हा कुठे आहे, आम्ही म्हणू शकतो काय चूक आहे त्याच्यामध्ये. पण अशा पद्धतीचा हा मूर्खपणा सगळा इथे चाललेला आहे आणि त्यालाही समर्थन देणारे लोक, म्हणजे ते ओवैसी तर मूर्खपणा करतातच आहेत, पण त्याला समर्थन देणारे जे आहेत ते सुद्धा मूर्खच आहेत.
आणि या संदर्भात कठोर कारवाई होणं आवश्यक आहे की आपण ज्या देशात राहतो त्या देशाची जी काही लोकशाही, एरवी लोकशाहीच्या गप्पा मारायच्या, संविधानाच्या गप्पा मारायच्या, स्वतः ओवैसी हे वकील सुद्धा आहेत, कायद्याचं ज्ञान आहे, तरी हा मूर्खपणा ते करून दाखवतात आणि त्याला समर्थन देणारी तोच मूर्खपणा करतात. तर त्यावर कारवाई होणं आवश्यक आहे. खासदारकी रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे, पण संसदेमध्ये कारवाई व्हायला पाहिजे. नुसतं ते रेकॉर्डमधून वगळून चालणार नाही, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे की तुम्ही अशा पद्धतीने भारतासाठी काय जय जय भारताचा जय जयकारही करत नाही आणि दुसऱ्याच कुठल्याही देशाचा ज्याचा संबंधही नाही आपल्या संसदेशी, आपल्या लोकशाहीशी किंवा त्या प- प्रसंगाशी, शपथग्रहणाशी, त्याचा तुम्ही जय जयकार करताय. याविषयी लोकांनी विचार केला पाहिजे आणि या सर्वांगीण विका विचार जो आहे तो व्हायला पाहिजे या संदर्भात. आणि हे सगळं लक्षातही ठेवलं पाहिजे की ही सगळी लोकं जी आहेत त्यांचा दुटप्पीपणा आहे. दाखवताना लोकशाही, संविधान, देशाचं कसं आपल्याला देश वाचवायचा आहे, या सगळ्या ज्या आहेत त्या गप गप्पा फक्त मारायला ते असतात. जेव्हा सभा होतात निवडणुकीच्या वेळेला तेव्हा फक्त गप्पा मारण्यासाठी, लोकांना कुठेतरी भुलवण्यासाठी फक्त हे बोलायचं असतं. प्रत्यक्ष वेळेला संविधानाचा वापर जेव्हा करायचा असतो तेव्हा अशा पद्धतीचा मूर्खपणा करायचा. प्रत्यक्षात देशाचं जेव्हा गुणगान गायचं असतं तेव्हा दुसऱ्याच देशाचं गुणगान गायला सुरुवात करायची, दुसऱ्याच देशाची ताकद किती जास्त आहे सांगायचं. हा यांचा दुटप्पीपणा दुटप्पीपणा आणि दुतोंडीपणा याच्यातून दिसून येतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.